ओम विशुद्ध ज्ञान देहाय त्रिवेदी दिव्य चक्षुषे श्रेयप्राप्ती निमित्ताय नम सोमार्थ धारणे. आज आपल्याला विशुद्ध चक्राविषयी बोलायचं. विशुद्ध म्हणजे ज्याचा आत्मा शुद्ध झाला, ज्याचा मन शुद्ध झाला, जो कंठामध्ये येऊन थांबला, ज्याच्या वाचेतनं जे आलं ते सत्य झालं आणि सत्य होणारच अशी ज्याची वाचा त्यालाच विशुद्ध म्हणायचं. म्हणजे ज्या मोच्या मुखातून शब्द येतो तो सत्य होतो, त्याला वाचा सिद्धी प्राप्त होते. तो विशुद्ध चक्र ज्याचं शुद्ध झालेलं आहे, विशुद्ध चक्र ज्याचं जागृत झालेलं आहे, अशा व्यक्तीचं तो शिवस्वरूप होत असतो. शिवाची शिवकळा त्याच्याजवळ आलेली असते आणि ही शिवकळा त्याच्या मुखातनं येणारा प्रत्येक शब्द सत्य करीत असते. म्हणून पंचवक्त म्हणजे पाच चेहरे असलेला, पाच तोंड असलेला शिव हा त्याला प्रसन्न झालेला असतो आणि तो आकाश तत्वामध्ये स्थिर असतो. म्हणजे विशुद्ध चक्र हे पंचवक्त शिव हे त्याची देवता आहे, आकाश तत्व आहे आणि सत्यवाणी म्हणजे कंठ जिथून जिव्हा चालू होते तिथं हे कंठ विशुद्ध चक्राचं स्थान आहे. मग विशुद्ध चक्र ज्याचं जागृत झालं त्याला विद्येवर प्रभुत्व येतं, म्हणजे त्याच्या वाचेतनं जो शब्द निघतो तो सत्य असतो आणि म्हणून त्याला वाचा सिद्धी प्राप्त होते. सर्व प्रकारचं ज्ञान विज्ञान त्याला प्राप्त झालेलं असतं. कुणाशी कसं बोलायचं, कुणाशी कसं व्यवहार करायचा, कुणाचं शब्द कसं ऐकायला येतात हे त्याला कळतं. प्रत्येक व्यक्तीचं सामर्थ्य त्याला कळत असतं आणि त्याचं स्वतःचं सामर्थ्य त्याला पूर्ण कळून चुकलेलं असतं. असा हा व्यक्ती म्हणजे विशुद्ध चक्र जागृत झालेला व्यक्ती, म्हणजे तो साक्षात शिव झालेला असतो. ज्याच्यामध्ये सिद्ध सामर्थ्य आलं आणि जो शिव झाला त्याला विशुद्ध चक्र जागृत झाला. म्हणजे एकांत वासो लघु भोजनादि मौनम निराशा करुणावरुदो मुनी रसो शयमन षडते चित्त प्रसाद जनिहंती शीघ्रम. ज्याचा चित्त प्रसाद पावला, जो स्वतः शिव झाला. बघा, अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्त सर्वत्र सर्वेंद्रियाणाम सदा मे समत्वन मुक्तीर्ण बंध चिदानंद स्वरूपो शिवोहम शिवोम. तो चिद आनंद स्वरूप शिव झाला, ज्याच्यामध्ये शिवाचं तत्व जागृत झालं, ज्याच्यामध्ये संपूर्ण देहामध्ये आनंद भरला. मग तो काय असतो की त्याच्या घरी, त्याच्या हृदयामध्ये तो जिथं असेल तिथं देव साक्षात राहिला असतो. म्हणजे काय असतं, या सुखा कारणे देव हा वेडावला, कैलासीचा देव संता घरी राहिला, साधू घरी राहिला, पुण्यवंता घरी राहिला. हा देव पुण्यवंताच्या घरी राहतो, संताच्या घरी राहतो, साधूच्या घरी राहतो आणि तो सतत आनंद देत असतो, परमानंद देत असतो, सुखानंद देत असतो आणि त्याच्या सानिध्यात येणारे व्यक्तीसुद्धा पवित्र होत जातात. असं हे विशुद्ध चक्र एक शुद्ध ज्ञानानं भरलेलं चक्र आहे. म्हणून विशुद्ध ज्ञानदेही त्रिविधी दिव्य चक्षुसे श्रेय प्राप्ती निमित्तान सोमार्थ धारणे. हे श्रेय प्राप्त करून देणारं हे विशुद्ध चक्र आहे आणि ते सर्वांचं जागृत व्हावं. आणि हे विशुद्ध चक्र जागृत झालं की मुखातून देणारा प्रत्येक शब्द सत्य होत असतो. जे काय आशीर्वाद रूपानं दुसऱ्याला बोलत असतो ते सुद्धा सत्य होत असतं. त्याला दिव्य साधुरूप शिवरूप प्राप्त झालेलं असतं आणि अशा व्यक्तीचं दर्शन, अशा व्यक्तीचा आशीर्वाद सुद्धा मिळणं हे दुर्लभ असतं. म्हणून जे चक्र शिवाला अर्पण आहे, ज्यामध्ये शिव स्वतः वास करीत आहे, सर्व सृष्टी चालवत आहे, सर्व सृष्टी त्याच्या अधीन आहे, सर्व देव धर्म त्याच्यापासून निर्माण झाले, जगातल्या सर्व काही त्याच्यापासून निर्माण झालं. तो जो बोलला की सृष्टी तयार हो, सृष्टी तयार झाली. सूर्य तयार हो की सूर्य तयार झाला, चंद्र ग्रह तयार, सर्व त्याच्या वाचेतून निघणाऱ्या शब्दामुळे तयार झाले. म्हणून शब्दही धरती, शब्दही आकाश, शब्दही भयो प्रकाश, शब्दामुळे सर्व निर्माण झालं आणि हे शब्दामुळे शरीर सुद्धा निर्माण होतं. आणि तो शब्द ज्या चक्रातून बाहेर निघतो त्याला कंठ म्हणतात आणि तो कंठ ज्याचं विशुद्ध चक्र जागृत झालेलं आहे त्याला ती वाणी प्राप्त होत असते. मग त्याच्या मुखातून येणारा शब्द हा त्रिभुवनामध्ये कोणीही अडवू शकत नाही. अनंत कोटी ब्रह्मांड हे त्याच्या शब्दामुळे निर्माण झालेलं असतं आणि त्याच्या शब्दामुळेच लेप पावत असतं. इतकी प्रचंड शक्ती त्याच्या वाणीमध्ये असते, शब्दामध्ये असते आणि तो शब्द धारण करतो तो कंठ, तो शिव हा या कंठामध्ये राहत असतो आणि त्यालाच विशुद्ध चक्र जागृत झाला असं समजू शकतो. ओम नमः शिवाय.